Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Amicable. Amicableचा मराठीत अर्थ सलोख्याचा, मित्रत्वाचा, सौहार्दपूर्ण, मैत्रीपूर्ण आणि शांत किंवा स्नेहपूर्ण आणि शांत होत आहे. Amicableला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The dispute was resolved on amicable terms. दुसरा वाक्य आहे, Few people have amicable divorces. तिसरा वाक्य आहे, Their relationship hasn't always been amicable. चौथा वाक्य आहे, Eventually we reached an amicable settlement. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.